पर जमीन, पूरा आसमान अभी बाकी है, पूरा आसमान अभी बाकी है. आदरणीय
maharashtra राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ जिल्हा नांदेड आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री भिकाजीराव बाबूराव पाटील, राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष भास्कर शंकररावजी कंकाळ पाटील, त्याचबरोबर जिल्हा सचिव संभाजी हनुमंतराव पाटील मंडगीकर, आजच्या या पोलीस पाटलांच्या या मेळाव्याला व कार्यशाळेला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमदार विजयाताई चव्हाण, आमचे सहकारी राजेश पवार यांच्या सुयोग्य पत्नी पूनमताई पवार, पोलीस विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजीराव उमर, कोल्हापूरचे आमचे भिकाजी पाटील कोल्हापूरकर संस्थापक अध्यक्ष, बाळासाहेब शिंदे पाटील राज्याध्यक्ष, गोविंदरावजी नागेरीकर, अशोक पाटील, माधवराव मिसाळे, भाऊसाहेब सपाटे, तृप्तीताई मांडेकर, हेमलताताई भिकाजी पाटील, मधुकरराव पतंगे, श्रीकृष्ण साळुंके, गांधी पवार, हनुमंत देवकर, साहेबराव राळे, तुकाराम रेंगे पाटील, योगेश मते, शिवाजीराव जोगदंड, मारुतराव भुसारे, भास्कर कंकाळ, संभाजी पाटील, त्याचबरोबर आजच्या या पोलीस पाटलांच्या कार्यशाळेमध्ये आणि या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व माझ्या महिला पोलीस पाटील, नव्याने ज्यांच्या नियुक्त्या झाल्या मधल्या काळामध्ये ते सर्व नवनिर्वाचित म्हणण्यापेक्षा नवनियुक्त पोलीस पाटील, जुनेही जिल्ह्यामध्ये असलेले अनुभवी पोलीस पाटील आणि बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम मी पोलीस पाटलांच्या या मेळाव्यामध्ये, या कार्यशाळेमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज आपल्या नांदेड जिल्ह्यातले सगळे पोलीस पाटील एकत्र आले. या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी पुढच्या कालावधीची वाटचाल ही तुम्हाला करायची आहे आणि आजच्या बदललेल्या परिस्थितीमध्ये, बदललेल्या सगळ्या जागतिक देश पातळीवर, राज्य पातळीवर एकंदरीत जे बदल चित्र आहे ते लक्षात घेता तुमच्या जबाबदाऱ्या अधिक प्रभावीपणे, अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि स्वतःचं नॉलेज, स्वतःचा अभ्यास, मागण्या आहेत पण मागण्याच्या बरोबर जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. मानधन वाढलंय, तुमची अपेक्षा 12,000 होती वाटतं, झाले 15,000. ऊपरवाला जब देता है छप्पर फाड के देता. मागण्या 12,000ची होती, झाले 15,000. तुम्हालाही जागा कोतवालांच्या वाढल्या माहिती, कोतवालांचंही मानधन वाढलं, तुमचंही मानधन वाढलं. तर मित्रांनो, मानधन वाढल्याबरोबर जबाबदाऱ्याही आपल्या अधिकच्या वाढलेल्या आहेत, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पाटील देशमुखी एकेकाळी ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेली प्रथा परंपरा आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये गावचा पाटील, गावचा देशमुख, एक वतनदार मोठा माणूस, एक मानाची पदवी, एक मान सन्मानाचा एकंदरीत त्याला गावामध्ये ओळखलं जायचं. अशा प्रकारचे पाटील देशमुख ही त्या काळामध्ये, ब्रिटिशांच्या काळामध्ये असलेले एकंदरीत त्यावेळेसची परिस्थिती होती. आजचा पोलीस पाटील हा ब्रिटिशांच्या काळामध्ये नेमलेल्या पोलीस पाटलापेक्षा वेगळा आहे. आजचा पोलीस पाटील एक जबाबदार नागरिक आहेच, पण जबाबदार नागरिकापेक्षा एक पाऊल पुढे म्हणजे जिल्हा पोलीस प्रशासन आणि गावामध्ये समन्वय करणारा असा हा दुवा आहे, असं मी म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे मला आमचे स्वर्गीय मित्र माजी गृहमंत्री आर आर पाटलांची आठवण येते. आर आर पाटील आमचे सहकारी होते. ग्रामीण भागातला एक तरुण सहकारी, ग्रामपंचायतीच्या पासून ग्रामपंचायतीच्या गावातल्या शाळेमध्ये शिकून जिल्हा परिषदच्या राज्याच्या गृहमंत्रीपद पोहोचलेला, जिल्हा परिषदचे सदस्य राहून राज्यापर्यंत पोहोचलेला, आमदार म्हणून केलं उत्तम काम आणि त्यानंतर राज्याचा गृहमंत्री आणि राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आर आर पाटलांकडे जवळून पाहिलेला आहे. मला त्यांची यासाठी माझ्या संबंध असे जवळचे होते आर आर पाटलांचे. तासगावचे मतदारसंघातून निवडून येते, त्याचा मुलगा आज आमदार आहे. परंतु आर आर पाटलांनी तंटामुक्तीची कल्पना ही आर आर पाटलांची. विलासराव देशमुखांच्या आमच्या आहे, आम्ही सर्व एका मंत्रिमंडळात होतो, पण तंटामुक्ती गावामध्ये कशी झाली पाहिजे, गावामध्ये वातावरण अधिक कसं करता आलं, चांगलं करता आलं पाहिजे, गाव पातळीवर समन्वयाचा अभाव जो होता तो कशा पद्धतीने आपल्याला निवडता येईल, कशा पद्धतीने आपल्याला गावामध्ये एकोपा निर्माण करता येईल आणि तंटामुक्त गाव कसं करता येईल, ही कल्पना कोणाची असेल तर स्वर्गीय आर आर पाटलांची कल्पना होती की ज्यांनी याचा पुढाकार घेतला आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष नेमण्यापासून ती सुरुवात करण्यात आली. मित्र, मगाशी मुद्दाम तुम्हाला सांगितलं की तुमच्याला आता कायद्याचं ज्ञान, आज कायद्याच्या ज्ञानाची गावात गरज आहे. मगाशी प्रस्ताविकामध्ये अध्यक्षांनी सरपंच म्हणाले की तुमची जबाबदारी गावामध्ये असलेल्या दैनंदिन स्वरूपाच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या काही चालत असतील तर समन्वयाच्या कामातून गावामध्ये वातावरण चांगलं निर्माण करण्याचं काम तुम्हाला केलं पाहिजे. कायदे साहेबांना मगाशी सांगत होतो, लक्ष द्यावं लागणार आहे. अनेक ठिकाणी पाहतो की वातावरण बिघडतंय, राजकीय लोक बिघडवतात, गावात कधी बिघडते, जे जे देशात पाहतो, जे राज्यात पाहतो ते गावात घडतं आणि गावात घडलं म्हणजे गावात तर फार टोकाला जातं. म्हणजे लोकांचे खून होईपर्यंत गावातला जर गडबाई जात असेल ते तमाशे नाही. आणि मग जेलमध्ये माणसं 15-15 वर्ष, 20-20 वर्ष गावामध्ये क्षुल्लक कारणापासून मर्डर होईपर्यंत छोट्याशा काही गोष्टीवर घडतात आणि 15-15 लोक जन्म ठेवून आज जेलमध्ये जातात. ही आपण प्रत्येकाने अनुभवलं आहे, पाहिलं आहे. आणि त्यामुळे आज गरज आहे, देशामध्ये रोजगाराची गरज आहे, maharashtra मध्ये रोजगाराची गरज आहे. लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तरुणांच्या शेतीला भाव मिळाला पाहिजे, शेतीच्या उत्पन्नातून घर चाललं पाहिजे. आणि घरी जर पैसा व्यवस्थित असेल तर मग धन कुठेतरी अशा चुकीच्या मार्गाने कोणी जात नाही. तर ज्या हाताला काम नाही, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढत चालली असेल आणि गावामध्ये मग टोळ्या टवाळक्या करून वाद निर्माण करण्याचं काम घडत असतं. आणि मग ते काम एवढं क्लिष्ट होतं की मग गावातल्या गडबाज्या 50-50 वर्ष चालतात, विनाकारण गावात नुकसान होत आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची, काही लोकांच्या नियुक्त्या नव्याने झालेल्या आहेत, काही लोक ग्रॅज्युएट आहेत, काही लोकांना कायद्याचं ज्ञान आहे, काही लोक लॉ सुद्धा काही लोकांनी केलेले आहेत, त्यांनी लॉ शिकल्यामुळे त्यांना कलमं माहिती आहे, जबाबदाऱ्या माहिती आहे, असलेल्या कलमामध्ये काय काय करणं शक्य ते मला माहिती आहे. आणि त्यामुळे बदलत्या काळानुसार नवीन पोलीस पाटील आणि जुने सुद्धा अनुभवी आहे. नुसतं पुस्तकी ज्ञान कामाचं नाही, गावामध्ये एखादा प्रसंग हाताळण्याकरता फक्त पुस्तकाचं ज्ञान कामाचं नाही, जुन्या माणसाचा अनुभव जो आहे तो अनुभवातून गावामध्ये काही चुकीचं घडणार नाही हे करू शकतो. त्यामुळे माझा पोलीस पाटलांकडून विनम्रपणे ही अपेक्षा आहे, पुढाकार घ्या. नांदेड जिल्हा हा खऱ्या अर्थाने तंटामुक्त झाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपण पावलं टाकली पाहिजे. गावामध्ये सर्व ठीक आहे, निवडणुका होऊन गेल्या, वादाचे विषय संपलेले आहेत. एखादी गोष्ट निवडणुकीत घडते, निवडणुकीपुरती मर्यादा ठेवली पाहिजे, मान्य मला. सगळंच गाव काय एका मताचं असतं असंही म्हणत नाही, असतात वेगवेगळे गट असतात, तसं असतात, सगळ्या गोष्टी असतात. ग्रामपंचायतीला कोण निवडणूक आहे, सगळ्या गोष्टी होत राहतात. परंतु गावामध्ये सामाजिक एकोपा, गावामध्ये निष्कारण काही गोष्टी घडतात आणि मग पूर्ण गाव बेचैन होऊन जातं, कोर्ट कचेऱ्या सुरू होतात, पोलीस स्टेशन सुरू होतं आणि मग बाकीच्या गोष्टी घडत राहतात. आणि त्यामुळे तुमच्या मानधनाबरोबर तुमचा कायद्याचाही अभ्यास तुमचा वाढला पाहिजे. तुमच्याकडून जे कर्तव्य पार पाडायचे त्याच्यावर लक्ष आपल्याला द्यावं लागणार आहे. मला श्रीजयाताईचं अभिनंदन करायचं आहे की जे विषय तुम्हाला वाटतात की शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय आहे, शासन स्तरावर धोरण बदलण्याची गरज आहे, शासन स्तरावर काही वेगळं करायची गरज आहे, आमदारांना सांगा, विधानसभेमध्ये आवाज उठवल्याशिवाय आपण राहणार नाही. हा मुद्दा आहे. पण शेवटी ते कायदे मंडळ आहे. बऱ्याचशा वेळेस बऱ्याचशा गोष्टी या माहीत नसतात, गाव पातळीवरचे विषय वरपर्यंत जात नाही आणि त्यामुळे तुम्हाला वाटतं की साहेब धोरणात्मक काही निर्णय घेण्याची गरज आहे. मानधन वर चालत राहील. मी पाहतो की 3,000 पासून 6ला आलो, 6 वरून 10ला गेलो. आपले मागण्या काही चुकीच्या नाही. 3,000 मध्ये काही पोलीस पाटलाकडून अपेक्षा करणं चुकीचं होतं, पण ते मानधन होतं. आज आपण 15,000ला पोहोचलो. कालांतराने मला खात्री आहे ते 15चं अजूनही वाढेल, चिंता करू नका, ते चिंता करू नका. पैसा हा महत्वाचा क्रायटेरिया त्यातला नाही आहे. आज 15,000 रिजनेबल आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. 15,000 माणूस घर चालते का, पण नोकरी सारखं झालं नाही. मानधन आहे, तिची नोकरी नाही आहे, ती मानधन आहे.
परंतु नोकरीसाठी सर परिस्थिती झाली, पूर्ण वेळ द्यावा लागतो. मी आयजींना विचारतो की तुम्ही अहवाल घेता की नाही, पोलीस पाटलाची माहिती घेता की नाही, 2 महिन्याचा अहवाल, 3 महिन्याचा अहवाल, एखादी घटना घडून जाण्यानंतर अहवाल येण्यापेक्षा गावामध्ये वातावरण काय, राज्यपाल, राज्याचा राज्यपाल त्यांचा अहवाल गृहमंत्र्याकडे, देशातल्या गृहमंत्र्याला दर महिन्या 2 महिन्या अहवाल जात राहतो. राज्यपालांचा राज्याचा अहवाल असतो, राज्य कसं काय चाललंय, राज्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, काय करायची गरज आहे, मंत्री कसे काम करताय, मुख्यमंत्री कसे काम करताय, कायदा सुव्यवस्था काय आहे. राज्यपाल हा केंद्रातला आणि राज्याच्या मुख्यमंत्री मधला एक दुवा आहे, राज्यात एक काम करतात. आमचं म्हणणं, जेव्हा तुम्ही पोलीस प्रशासनाशी तुमचा संबंध रोजचा येतो, त्यामुळे तुमचं सुद्धा काम महिना 2 महिना 3 महिना तुमचा अहवाल गेला पाहिजे आयजीकडे, एसपीकडे, साहेब असं असं आमच्या गावात आहे, लक्ष द्यावं लागते, असं करावं लागतं. काय जे काही निष्पक्ष असलं पाहिजे, काही त्या राजकीय नाही, पण एखादी गोष्ट घडल्यानंतर करण्यापेक्षा अगोदरच आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर घेतलं तर मला खात्री आहे फार अवघड नाही आहे. मला या निमित्ताने मुद्दाम सांगितलं आणि मगाशी अध्यक्षांना सांगत होतो, तुम्हाला म्हणलं आमचं एक पोलीस पाटील भवन का, मी त्यांना सांगा भवन करून नंतर भवनापेक्षा तुम्ही SP ऑफिसमध्ये एखादी कार्यालयाची छोटी जागा मागा सगळ्या राज्यामध्ये पदाधिकारी एक दोन बसले तरी डायरेक्ट एसपीशी आयजीशी बोलायला एक तरी खोली जरी तुम्हाला पोलीसच्या एसपीच्या ऑफिसच्या आसपास मिळाली त्या कंपाऊंडमध्ये तरी तुम्हाला चांगलं काम करता येईल. संघटनामध्ये पूर्ण ग्रामपंचायत जोडलेलं आहे, आपल्या मेल आहे, व्हॉट्सअप आहे, सगळ्या पद्धतीने कम्युनिकेशनची साधनं आहेत. मला वाटतं की आता हा विषय धोरण म्हणून नाही, राज्याच्या गृहमंत्र्यांना फडणवीस साहेबांना जरूर मी बोलेन, एसपीच्या कार्यालयाच्या आसपास त्याच कंपाऊंडमध्ये एखादा रूम आमच्या पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षांना बसता आलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांना बसता आलं पाहिजे. पोलीस पाटील एसपी ऑफिसमध्ये आला, एसपींना भेटून आला तर 10 मिनिटाची चहा प्यायला बसता आलं पाहिजे ऑफिसमध्ये. एवढं तरी झालं तरी मला मोठं काम होईल, त्याला काही जास्त अडचण नाही. सरकारकडे पैसे नसतील तर आम्ही पैसे द्यायला आमदार खासदार, काय अडचण नाही. त्यामुळे तो काही विषय फार मोठा नाही आहे. जागा एसपी ऑफिसमध्ये भरमसाठ जागा आहे, प्रॉब्लेम एखादी खोली काढता येते आपल्याला, काय मोठं गोष्ट आहे. त्यामुळे मला वाटतं हे पोलीस पाटील भवन करण्यापेक्षा आपल्याला एसपीच्या कार्यालयाच्या आसपास एखादी खोली, वेगवेगळे पोलीस ऑफिस एवढ्या खोल्या असतात, एखादी खोली संघटनेला दिली काही प्रॉब्लेम नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता शासन कोणी बोलत नाही आहे, माझं पर्सनल मत आहे की हे केलं तर काही हरकत नाही, अशी माझी अनुभवातून मी तुम्हाला गोष्ट आहे. मगाशी अध्यक्ष सांगत होते की साहेब आम्ही नागपूरला 20,000चा मोर्चा काढला, किती काढला? 22,000, थोडा सांगतात 20,000चा मोर्चा काढला. मला अध्यक्षांना सांगायचंय 20,000 लोक आले गोष्ट वेगळी, पण पोलीस पाटलाने मोर्चा काढू नये अशी सल्ला माझा आहे. मला सांगा, पोलीस बरोबर तुम्ही पोलीस म्हणजे काय, पोलीस पाटील म्हणजे पोलिसांचं काम तुमचं आहे. आता उद्या पोलिसांनी मोर्चे काढले तर होईल, पोलिसांना मोर्चे काढता येत नाही. आमदार आहेत ना, खासदार आमदार, पोलिसांना मोर्चे काढता येत नाही, पोलीस पाटलांना मोर्चे काढता येत नाही. तुम्ही सरकारचं मानधन मिळवता, जायचं भेटायचं, मुख्यमंत्र्यांना भेटायचं, विषय गृहमंत्र्यांना भेटायचं, विषय सांगायचे आपले असे असे आहे, तालुका आहे. पण पोलीस पाटलांनी मोर्चे काढणं म्हणजे इनडिसिप्लिन, बेशिस्तपणा होऊन जाईल, चुकीचं होतं. मागण्या मागणं चुकीचं नाही आहे, विषय मांडणं चुकीचं नाही आहे, पण पद्धत योग्य असली पाहिजे. आणि म्हणून माझी प्रेमाचा सल्ला आपल्याला आहे की पोलीस पाटलांनी मोर्चे काढू नये, अशी माझी एक विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे. तर तुम्ही शासनाचे प्रतिनिधी झाला, गृह विभागाचे प्रतिनिधी झाला, एक समन्वय राज्यामध्ये, तुमच्यामध्ये लोकांमध्ये आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये समन्वयाचं काम तुम्ही उत्तमपणे करत आहात, यावर मला तक्रार नाही. आज इंटेलिजन्सचा महत्व आहे, ज्याला म्हणतो ना इंटेलिजन्स काय माहिती असते ना. अमेरिकेमध्ये आता SCBI आहे, FBI आहे, आपल्याकडे IB आहे, CBI आहे. त्या सगळ्या संस्था काय इंटेलिजन्स काम घेतात. एखाद्या घटनेची पूर्ण माहिती अगोदर असते, त्याप्रमाणे ऍक्शन होते, प्रिव्हेंटिव्ह मेजर असतो. देशाच्या पंतप्रधानावर, देशाच्या मुख्यमंत्र्यावर, देशाच्या मंत्र्यावर एखादा अटॅक होणार असेल काय होतं माहिती अगोदर माहिती असते, बंदूक असतो. अतिरेकी कारवाई होणार असेल तर माहिती असते, थोडीफार इंटेलिजन्स रिपोर्ट असतो. आमचं म्हणणं असं की तुम्ही सुद्धा इंटेलिजन्सचं इनपुट देणारे सगळी मंडळी आहात. तुमचे काम CBI पेक्षा कमी नाही आहे, तुमचे काम IB पेक्षा काही कमी नाही. आमची SID काम करते, इकडे काय करते तुमचं IT आम्हाला सांगते, तुमचं काय करते? SID जी राज्यातली आहे ती तुमची माहिती बऱ्याचशा वेळेस आमची SID powerful आहे, राष्ट्रीय SID. गावात काय चाललं आमचा माणूस सांगतो, साहेब असं चाललंय गावामध्ये. SIDला माहिती असते, आम्हाला माहिती असतं काय चाललंय गावामध्ये. मला सांगायचं म्हणजे एवढंच आहे की तुमचंही काम असं तत्पर असलं पाहिजे की तुमचा इंटेलिजन्स जो आहे, इंटेलिजन्स रिपोर्टिंग तुमची पोलीस असली पाहिजे की साहेब गावामध्ये अशी परिस्थिती आहे, गावामध्ये हा प्रॉब्लेम आहे, गावामध्ये हे घडू शकतं, गावामध्ये असा विषय घडू शकतो. तुम्ही एखादी गोष्ट घडण्याच्या अगोदर कळाली तर आपण ती रोखू शकतो, थांबू शकतो. आणि गावाचं नुकसान जर होणार असेल, सामाजिक तंटा निर्माण होणार असेल, सामाजिक काही दुजाभाव निर्माण होणार असेल, तर रोखायचं काम आपण 100% करू शकतो. ही जबाबदारीचं काम आहे. आणि म्हणून निष्पक्षपणे काम करणं, तुमच्यावर अपेक्षा एवढी निष्पक्ष, याचा या गटाचा त्या गटाचा या पक्षाचा त्या पक्षाचा गरज नाही. निष्पक्षपणे काम जर तुम्ही केलं आणि तुमची भूमिका स्पष्टपणे जर तुम्ही चांगल्या निवडली तर तुम्हाला काही निवडणुका नाही. म्हणजे एकदा झालं झालं 58 वर्षात तुम्ही म्हणता 65 करा, 60 करा, 60 65 करा, 65 70 करा महत्व.
त्यामुळे तुमच्या मागण्या काही थांबत नाही हे मला माहिती आहे. कुठला मेळावा आधी माहिती घ्यावी लागते, त्या मागण्या काय मला माहिती असतात. गेल्यानंतर मागण्या काय, मागण्या टाळ्या म्हणजे तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही हे सांगतो आम्ही. परंतु आज तुम्ही सर्व खुश आहात हे मला दिसतंय. 12 15 न मागता मिळाल्यामुळे फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे, महायुती सरकारचे आभार मानले पाहिजे की तुम्ही न मागता 15,000चं मानधन आज आमच्या पोलीस पाटलांना मिळालं. चांगली गोष्ट झाली आणि त्यातून आगामी काळाची वाटचाल अधिक जबाबदारी तुम्ही पार पडाल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. त्यामुळे राज्य पातळीवरचे अध्यक्ष, राज्य पातळीवर असलेले राज्याचे अध्यक्ष आणि जिल्हा आणि मराठवाड्यातून आणि जिल्ह्यातून आलेले प्रतिनिधी आणि नांदेडचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या वतीने आपण चांगलं काम करावं. आम्ही आहोत, तुम्हाला कधीही वाटलं जरूर सांगा. म्हणजे आश्वासन देण्याचा हा भाग नाही आहे, पण तुम्हीही जबाबदार नागरिक आहात. तुम्हीही आम्ही आज निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत, आमदार काय खासदार काय निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत. तुमच्या माध्यमातून एक संवाद राहावा, एक समन्वय राहावा. मी तर म्हणेन आयजी साहेबांना एक पंचायत समिती स्तरावर 10-10 गावाचे कार्यशाळा घेतली पाहिजे. फार एवढे लोकांना कार्यशाळा घेणे अवघड काम आहे, आपण सगळीच गावाकडून चर्चा होऊ शकत नाही. 10-20 गावात जरी कार्यशाळा आपण घेतली, 10-20 गावात लोक 25 लोक आले, चर्चा होते, बोलणं होते, सांगणं होतं, सूचना ऐकता येतात. कार्यशाळा वर्षभर चालल्या पाहिजे, दर महिन्याला 2 महिन्याला चालल्या पाहिजे, भेटी झाल्या पाहिजे, इश्यू करतात, माहिती मिळते, त्या पद्धतीने उत्सव आपल्याला काम करता आलं पाहिजे. त्यामुळे पोलीस पाटील जिल्हा संघ त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. संवेदनशील मनाचं राजकीय नेतृत्व कसं असतं त्याचं उदाहरण मला आदरणीय साहेबांचं अतिशय मार्मिक अशा प्रकारचं भाषण या ठिकाणी संपन्न झालं. खूप मोलाचे विचार साहेबांनी प्रकट केले. जाती आणि धार्मिक सलोखा टिकवण्याची तुमची जबाबदारी महत्वाची आहे हे या ठिकाणी सांगितलं. दुर्दैवाने अलीकडल्या काळामध्ये काही मतभेद निर्माण होत आहेत, ते टाळावे. मजहब कोई ऐसा चलाया जाए जिसमें इंसान को इंसान बनाया जाए. मजहब कोई ऐसा चलाया जाए जिसमें इंसान को इंसान बनाया जाए. प्यार का खून क्यों हुआ ये समझने के लिए हर अंधेरे को उजाले में लाया जाए. ये काम तुम्ही करते. प्यार का खून क्यों हुआ ये समझने के लिए हर अंधेरे को उजाले में लाया जाए. जिस्म दो होके भी दिल एक हो ऐसा, ऐसा मेरा आंसू तेरे पलकों में उठाया जाए, मेरा आंसू तेरे पलकों में उठाया जाए. धन्यवाद साहेब, खूप चांगले विचार या ठिकाणी आपण प्रकट केले. नक्कीच सर्व पोलीस पाटील त्याची अंमलबजावणी करतील. एक सर, हदगाव तालुक्यामध्ये तेव्हा या ठिकाणी एक अप्रिय घटना घडली आणि तिथले पोलीस पाटील त्यांनी आत्महत्या केली. त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घरातला ज्यावेळेस करता माणूस जातो त्यावेळेस घरावर काय भेटतं ते आपण फक्त कल्पना करू शकतो. पण हे पोलीस पाटील संघ त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. श्रीमती सागरबाई बाळासाहेब जाधव आणि त्यांचा मुलगा अनिकेत बाळासाहेब जाधव यांना अल्पशी मदत ही पोलीस पाटील संघ देगलूरच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. मी आदरणीय साहेब, आदरणीय दिदी, आयजी साहेबांना विनंती करतोय की त्यांच्या कुटुंबियाकडे ही अल्पशी निधी आपण सुपूर्द करावा.